गेल्या आठ वर्षामध्ये ज्या ज्या वेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पदाधिकारी म्हणून आम्ही असेल, तुम्ही आमच्या आंदोलनाने आमच्यावरचे गुन्हे जर बघितले तर तुमच्या लक्षात येईल रस्त्यावर उतरून आम्ही आंदोलन केलं किंवा नाही, किंवा पंढरपूर शहराच्या नगरपालिकेच्या प्रश्नासाठी नगरपालिकेच्या कट्ट्यावर असणारी आंदोलन मग तुम्ही बातमी लावल्यानंतर केली असतील किंवा आधी केली असतील, या मताशी मला तुमच्याशी दुमत नाही. काही वेळा कसं असतं, जे प्रश्न पत्रकारांना दिसतात त्यावेळी आम्हाला दिसल्यानंतर आम्ही त्या जनतेच्या आव्हानाला साथ देऊन आम्ही येतो. परंतु काही प्रश्न पण असे आहेत की जनतेने पत्रकारांनी मांडायच्या आधी ते प्रश्न आणून आंदोलन करून त्या गोष्टीमध्ये जर तुम्ही तुम्ही पंढरपूर पंढरपूर
कुठले सांगा, एक सांगा, एक सांगा, पाच वर्षातलं आम्हाला आंदोलन सांगा विरोधकांनी केलेलं.
काँग्रेसच्या काँग्रेसच्या
पंढरपूर शहरामध्ये
तुम्ही आता
हा पंढरपूर शहरात
पंढरपूर ऐकून घ्या की साहेब, साहेब ऐकून घ्या,
रस्ते
पंढरपूर नगरपालिकेसमोर
साहेब ऐकून घ्या, ऐकून तर घ्या.
रस्त्यावर धुळून सांगायचे तुम्ही काय बोलत नाही.
पंढरपुरात काँग्रेसच्या माध्यमातून
बस स्थानकाचा अक्षरशः मुतारी झाली, काय बोलत नाही तुम्ही. मंदिरापासून किती प्रश्न प्रलंबित आहेत.
शहरातल्या खुल्या जागा सगळ्या संपलेल्या.
अजिबात बोलत नाही तुम्ही.
पत्रकार साहेब,
त्यांचा गैरसमज दूर करतो. पंढरपुरातील धुळीसाठी ऐका ऐका हो, थांबा.
काँग्रेस
तुमचं सांगतो. काँग्रेसच्या काँग्रेसच्या माध्यमातून धुळीचं मुतारीचं ऐका ऐका
काँग्रेसच्या काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही सार्वजनिक उतारे असतील वेळेचा विषय नाही, मी सांगतो,
केलं होतं, मान्य मान्य.
आणि बघा
सांगतो प्रत्येक विषयात
हो, एक मिनिट. काँग्रेसनं मुतारीसाठी केलेलं धुळीसाठी आंदोलन केलं होतं, एकदा नाही तीन वेळा केलं होतं. मध्ये एक महिन्याखाली सुद्धा ओबीसी काँग्रेसच्या माध्यमातून आंदोलन झालं.
आम्ही आम्ही हा
ऐका की सगळं सांगतो. परत पाण्यासाठी जी गट नाही त्यांना दिसत नाही नीट.
नाही असून दिसा काय ऐकू नाही.
बाबा
आज तुमचा आवाज तालुक्यात आहे कसा.
पंढरपुरातल्या गटरीचं पाणी सगळं पंढरपूरच्या लोकांना पाजत असताना पावसात सुद्धा सुभाषदादा वयस्कर किती आहेत भिजत आंदोलनात थांबले होते, विचारा दादाला.
आपण नदीला गेलो,
भिजलं होतं आणि नदीला जाऊन आम्ही ते सगळं कसं पाणी आहे त्याचं स्टिंग ऑपरेशन केलं, किती घाण पाणी येतंय ते मलपे वड्यातलं पाणी जे आहे
आम्ही होतो की तुमच्याबरोबर, आम्ही होतो तिकडे
पाण्यात दूषित पाण्याच्या विरोधात मानसरोवर
ते येत आहे, अजून सुद्धा बंद झालेलं नाही. ऐका, मलपे वाड्याचं पाणी अजून बंद झालेलं नाही, पण ड्रेनेजचं पाणी डायरेक्ट तुम्ही आहे ना पाजत होता आम्हाला. ज्या वेळेला दुष्काळ होता ना ते ड्रेनेजच्या पाण्याने तुमची ताण भागवलेली आहे. सीओचं वक्तव्य काय माहिती आहे का, आम्ही फिल्टर करून पाजतोय, कुठलंही पाणीच आहे की, अशा पद्धतीची वक्तव्य आहेत त्यांची. ते आम्ही निम्म तर काम केलं आणि काल मुख्य आमदार साहेब म्हणतात की आम्ही कोणी लक्ष दिलं नाही, आम्ही केलं. मग आम्ही आंदोलन केली, तुमचं लक्ष नाही, तुमचं पंढरपूर लक्षच नाही.
काँग्रेसच्या माध्यमातून काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही जे
छत्रपती शिवाजी
शिवाजी
काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना
महाराजांच्या
महाराजांच्या पुतळ्याच्या
आंदोलन राबवले आणि
सुशोभीकरणाचं काम सुद्धा आंदोलनाचा इशारा पाक आंदोलनाला बसायला लागल्यावरती चालू केलं.
काँग्रेसच्या माध्यमातून प्रत्येक जवळजवळ तुम्ही सांगता ते प्रत्येक विषयावर आम्ही आंदोलन केलेलं आहे,
असे की बरेच विषय आहेत. अगदी तुम्हाला पुरावे विषयी सांगतो, असं काय नाही.
नाही आम्ही आंदोलन काय
उपोषण सुद्धा केले.
बघा बागेचा विषय, बागेचं आंदोलन
आम्हाला आधी बातम्या करावं लागते.
अहो पत्रकार साहेब,
केलेलं आम्ही, निवेदन
बातम्या त्या बातम्या
काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही
आहे माझ्याकडे, सगळं
नाही नाही नाही.
उपोषणाला सुद्धा बसलोय.
निवेदन हे दिलेलं आहे, निवेदन आहे,
सगळ्या बातम्या आम्ही केलेल्या आहेत. स्मरणपत्र.
काँग्रेस
तुम्ही तुम्ही
निवेदन आहे की.
आता काय प्रश्न असे असतील की तुम्हाला दिसले, आम्हाला आमच्या लक्षात आले
बातम्या केल्या नाही, ऐका की तुम्ही बातम्या केल्या, पण आमचं काही वेळा मत असं होतंय की एखादं आंदोलन आम्ही महाविकास आघाडी म्हणून आता किती आंदोलन छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ झाली, त्यावेळी किती पत्रकार, दोन किंवा तीनच पत्रकार बांधव जाऊन बातम्या लावतात.
हो संदीप दादा, शेवटचा शेवटचा प्रश्न.
मग मग मला हे सांगा,
आंदोलनाच्या बातम्या लावल्या प्रश्न म्हणजे विषय भरकटायला
शंभर टक्के.
काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही सांगताली सगळे आंदोलन.
लागलाय. शेवटचा प्रश्न, त्यांनी काल शेवटी एक अ, इशारा दिला, यापुढे आमच्या नेत्यांवर जर काही अ, खालच्या भाषेत टीका केली किंवा काय बोललं तर आम्ही जशाच तसं उत्तर देऊ. याच्यावर तुमचं म्हणणं काय सांगा आणि गोड करा.
अहो, चाळीस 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 वर्ष, दोन मिनिट,
आम्ही जनतेच्या प्रश्नावरती
हो, कुणाला विचारा, कुणाला टीका ते सत्तेमध्ये नाही, त्यांच्यावर बोलायचा अधिकार काय आमचा?
दोन मिनिट. अहो चा- राजे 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 दोन मिनिट, राजे मी चाळीस वर्ष झालं, आज सत्ता कुणाची आहे?
कोण आहे ते?
नगरपालिका कुणाच्या ताब्यात होती? मग आम्ही प्रश्न विचारायचे कुणाला? त्याचं उत्तर तुम्ही सगळ्यांनी द्या. प्रश्न विचारणार कुणाला आम्ही?
चाळीस वर्ष गप्प का बसला हा प्रश्न आहे.
अहो, गप्प कुठे बसलोय? काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक वेळेस प्रत्येक नि- आंदोलन केलेले आहेत. पण तुम्ही जे जे विषय मांडले त्या प्रत्येक विषयावर आमचे आंदोलन झालेत आणि त्याचे प- तुम्ही स्वतः बातम्या केल्यात आमच्या.
अमर शेठ, त्यांचा प्रश्न वेगळा आहे हो, वेगळा विचारला होता त्यांनी.
आणि
तुम्ही ती प्रश्नच भरकटला सगळा.
मूळ एक सांगतो, जनतेच्या प्रश्नावरती आंदोलन करत असताना, जनतेच्या प्रश्नाला वाचा फोडत असताना कुणी स्वतःच्या नेत्याकडे दोष किंवा बोट घेऊ नये. आणि जर तशा पद्धतीनं आता पत्रकार बांधवांनी विचारला प्रश्न, इथून पुढे येणाऱ्या काळात जर आमच्या त्यांनी म्हणले असतील आमच्या नेत्यांना कोण टार्गेट करत असेल तर आम्ही कुणाला टार्गेट करत नाही, हा मूळ मुद्दा. आणि येणाऱ्या काळात जनतेच्या प्रश्नावर वाचा फोडत असताना, आंदोलन करत असताना जर आमच्या नेत्यांवरती, आमच्या आमदारांवरती, मग अभिजित आबा असतील, राजाभाऊ खरे असतील, त्याच्यानंतर बाबासाहेब देशमुख असतील आणि आमसभेला उपस्थित असलेले समाधान आवताडे असतील, यांच्यावर जर कुणी आमसभा घेतली म्हणून, जनतेच्या प्रश्नावरती टीका केली म्हणून जर कुणी खालच्या भाषेत टीका टिप्पणी केली तर त्यांना त्या त्या पद्धतीत तशी उत्तरं जशा तशी दिली जातील.
ब्राह्मण आहे म्हणून टार्गेट करताय तुम्ही.
मूळ जातीचा विषय नाही साहेब, आमची तुम्हाला परत एकदा विनंती आहे. विषय विषय ब्राह्मण हा नाही, जात हा नाही. हे नॅरेटिव्ह, ही जी आमसभा सक्सेस झाली, सबंध महाराष्ट्रामध्ये गाजलेली आमसभेचं नॅरेटिव्ह, पत्रकार बांधव, आमसभा सबंध महाराष्ट्राभर गाजलेली आमसभा चुकीच्या पद्धतीने नेण्यासाठी हा एक डाव.